हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला फिजिओथेरपिस्ट म्हणजेच भौतिकोपचार तज्ज्ञ या टॉपिकवर प्रश्न बघायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सायकॅट्री आणि सायकोलॉजी हा जो टॉपिक आहे तो कव्हर करणार आहोत. जर आपल्याला फिजिओथेरपिस्ट आणि भौतिकोपचार तज्ज्ञ यावर जो सिलेबस आहे त्यावर आधारित जर प्रश्न पाहिजे असेल तर आपण नक्की घेऊ शकता. यामध्ये 1300+ प्रश्न आहेत. प्राईज आहे ₹299. आपल्याला हवं असेल तर आपण 9356256034 यावर पेमेंट करून याच क्रमांक स्क्रीनशॉट करा. तुम्हाला या ठिकाणी PDFचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस प्रोव्हाइड करण्यात येईल किंवा सेम मटेरियल तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबत नॉन टेक्निकलचं मटेरियल पाहिजे असेल तर ते देखील घेऊ शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, मानसशास्त्र म्हणजे काय? What is a psychology? मानवाच्या मनोवृत्ती आणि वर्तनाचा अभ्यास, फक्त मानसिक आजारांचा अभ्यास, शरीराच्या रोगांचा अभ्यास की औषधशास्त्राचा भाग? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करू शकता. जेवढे प्रश्न बघणार आहोत ते तुम्ही काय करायचं आहे, गेस करा किंवा उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, मानवाच्या मनोवृत्ती आणि वर्तनाचा अभ्यास म्हणजे सायकोलॉजी. यानंतर पुढील प्रश्न, मानसिक आजारांचा अभ्यास करणारी शाखा कोणती? ऑप्शन आहे सायकॅट्री, फिजिओलॉजी, ॲनाटॉमी की microbiology. Which branch studies mental disorder? सोपा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे सायकॅट्री. यानंतर पुढील प्रश्न, मानसिक आरोग्याची व्याख्या काय आहे? What is the definition of mental health? Option आहेत समतोल मन आणि ताणतणाव कमी असलेली अवस्था, शारीरिक स्वास्थ्य, केवळ आनंदी असणे की रोग नसणे. मेंटल हेल्थची व्याख्या काय आहे? तर ते आहे समतोल मन आणि ताणतणाव कमी असलेली अवस्था. यानंतर पुढील प्रश्न, चिंता विकार अँझायटी डिसऑर्डर म्हणजे काय? अत्याधिक चिंता व भीतीची अवस्था, केवळ तणाव वाटणे, फक्त शारीरिक वेदना की ध्यानाभ्यास करणे. अँझायटी डिसऑर्डर आपण कशाला म्हणतो? तर राईट आन्सर आहे अत्याधिक चिंता व भीतीची असलेली अवस्था. पुढील प्रश्न बघायचा आहे, मानसोपचारात कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी म्हणजे CBT म्हणजे काय? विचार बदलून वर्तन सुधारण्याची पद्धत, औषधोपचार, फक्त ध्यान की शस्त्रक्रिया? तर विद्यार्थी मित्रांनो, काय असेल याचं उत्तर? राईट आन्सर आहे विचार बदलून वर्तन सुधारण्याची पद्धत. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी thank you comment करा. पुढील प्रश्न, डिप्रेशन म्हणजे काय? नैराश्य व उदासीनतेची मानसिक अवस्था, तणाव वाढणे, आनंद वाढणे की शारीरिक दुखणे?
तर डिप्रेशन आपण कशाला म्हणतो? तर नैराश्य व उदासीनतेची जी मानसिक अवस्था आहे त्याला आपण डिप्रेशन असे म्हणत असतो. पुढील प्रश्न, कोणता मानसोपचाराचा प्रकार अधिक प्रभावी आहे? व्यक्तिगत संवादावर आधारित, औषधोपचार, शस्त्रक्रिया की ध्यान? कोणता मानसोपचाराचा प्रकार अधिक प्रभावी आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, व्यक्तिगत संवादावर आधारित जो प्रकार आहे तो विद्यार्थी मित्रांनो अधिक प्रभावी मानला जातो. आणि फिजिओथेरपीचा जर फॉर्म भरला असेल कल्याण डोंबिवली महानगरपालिका किंवा DMERसाठी तर आजच कंटेंट तुम्ही परचेस करायचं आहे. याकरिता आपण 9356256037 यावर व्हॉट्सअप करा. तुम्हाला या ठिकाणी PDF file provide केल्या जातील किंवा तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील मटेरियल परचेस करू शकता. कमी वेळात क्वालिटी कंटेंट पाहिजे असेल तर नक्की परचेस करा. पुढील प्रश्न, मनोविश्लेषण कोणत्या मानसशास्त्र शाखेचा भाग आहे? Psychoanalysis belong to which branch of psychology? Option आहेत सिगमंड फ्रॉइडचा मानसशास्त्र, वॉटसनचा बिहेवियरिझम, स्किनरचा कंडिशनिंग की पॅवलोचा कंडिशनिंग. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, सिगमंड फ्रॉइडचा जो मानसशास्त्र आहे त्यातील हा शाखेचा भाग आहे. यानंतर पुढील प्रश्न, मनोविकार म्हणजे काय? मानसिक आरोग्याचा अपघात, शारीरिक शरीराचा अपघात, मानसिक असंतुलनामुळे वर्तन बदलणे की शारीरिक व्यायाम? तर मनोविकार म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी, मानसिक असंतुलनामुळे वर्तन बदलणे. पुढील प्रश्न, शारीरिक व्यायामाचा मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो? What is the effect of physical exercise on mental health? तणाव कमी होतो आणि मन प्रसन्न होते, तणाव वाढतो, मानसिक विकार वाढतात की कोणताही परिणाम नाही? कारण की एक्झरसाईज केला पाहिजे असे बरेचसे डॉक्टर सजेस्ट करतात. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, एक्झरसाईज केल्याने तणाव कमी होतो आणि मन प्रसन्न होण्यास मदत होते, त्यामुळे एक्झरसाईज डेली केला पाहिजे. पुढील प्रश्न आहे, ADHDचा पूर्ण अर्थ काय? ADHDचा विद्यार्थी मित्रांनो फुल फॉर्म काय आहे? ऑप्शन आहेत attention deficit hyper activity disorder, acute depressive hypoactive disorder, C anxiety disorder hyper activity की अटेन्शन डिसऑर्डर हायपर ॲक्टिव्ह. तर ADHDचा फुल फॉर्म काय? तर तो आहे attention deficit hyper activity disorder, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए. आणि विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत तुम्हाला टेक्निकलचे 40 प्रश्न विचारले जाणार आहेत 80 गुणांसाठी. तसेच नॉन टेक्निकल मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता 60 प्रश्न असतील 120 गुणांसाठी. दोन्ही मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. याविषयी अधिक माहिती करता तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअप करण्याकरता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे, कोणता मानसोपचाराचा प्रकार समूहामध्ये केला जातो? Which type of psychotherapy is done in group? Option आहेत group therapy, individual therapy, electro convulsive therapy की सायको ॲनालिसिस. प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करू शकता. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ग्रुप थेरपी ही सायकोथेरपीचा एक भाग आहे जी समूहामध्ये केली जाते. पुढील प्रश्न, शारीरिक वेदना आणि मानसिक ताण यांमध्ये संबंध काय? What is the relation between physical pain and mental stress? Option आहेत मानसिक ताणाने शारीरिक वेदना वाढू शकते, वेदना मानसिक ताण कमी करते, त्यांचा काही संबंध नाही की वेदना कमी होते. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, मानसिक ताणाने शारीरिक वेदना वाढू शकते. पुढील प्रश्न, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य यांचा समन्वय कसा असतो? What is the coordination between physical and mental health? दोन्ही एकमेकांवर प्रभाव टाकतात, एकमेकांवर काहीही परिणाम नाही, फक्त मानसिक स्वास्थ्य महत्त्वाचे आहे की फक्त शारीरिक स्वास्थ्य महत्त्वाचे आहे? जर आपण थोडा विचार जरी केला ना विद्यार्थी मित्रांनो, तर प्रश्नाचं उत्तर आपण इझिली गेस करू शकतो. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हे विद्यार्थी मित्रांनो एकमेकांवर प्रभाव टाकत असतात, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए राईट आन्सर असेल. पुढील प्रश्न, सायकोथेरपी म्हणजे मनोचिकित्सा म्हणजे काय? ऑप्शन आहेत मानसिक विकारांच्या उपचारासाठी संवादावर आधारित प्रक्रिया, औषधोपचार, शस्त्रक्रिया की शारीरिक व्यायाम. सांगा सायकोथेरपी म्हणजे काय? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, मानसिक विकारांच्या उपचारासाठी संवादावर आधारित प्रक्रिया. यानंतर पुढील प्रश्न, स्किझोफ्रेनिया काय आहे? ऑप्शन आहेत गंभीर मानसिक विकार ज्यात वास्तवता गहाळ होते, बी हलका ताण, सामान्य उदासीनता की आनंदाची भावना. सांगा स्किझोफ्रेनिया म्हणजे काय? राईट आन्सर आहे गंभीर मानसिक विकार ज्यात वास्तविकता गहाळ होते. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, आपण एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला आहे, त्यामध्ये आपण अभ्यासाचं मटेरियल तसेच एक्झामचे अपडेट आपण देत असतो. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून एक्झाम रिलेटेड कोणतंही अपडेट आलं तर तुम्ही टचमध्ये राहाल. पुढील प्रश्न, मानसोपचाराचा मुख्य उद्देश काय आहे? What is the main aim of psychotherapy? मानसिक आरोग्य सुधारणा करणे, केवळ औषध देणे, फक्त शस्त्रक्रिया करणे की मनोरंजन करणे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे मानसिक आरोग्य सुधारणा करणे. यानंतर पुढील प्रश्न, कोणता मानसशास्त्राचा प्रकार वर्तनावर अधिक लक्ष केंद्रित करतो? Which type of psychology focuses more on behaviour? Option आहेत behaviourism, psycho analysis, humanistic psychology की कॉग्नेटिव्ह सायकोलॉजी.
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, बिहेवियरिझम. पुढील प्रश्न, कोणता मानसशास्त्राचा प्रकार विचारांवर अधिक लक्ष देतो? Which type of psychology focuses more on thoughts? Option आहेत कॉग्नेटिव्ह सायकोलॉजी, बिहेवियरिझम, सायकोॲनालिसिस की ह्युमॅनिस्टिक सायकोलॉजी. तर आपण जे टेक्निकल नॉन टेक्निकल मटेरियल तयार केले त्याची जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा, नक्की परचेस करा, परीक्षेत तुम्हाला फायदा होईल. पुढील प्रश्न आहे, कॉग्नेटिव्ह सायकोलॉजी ही मानसशास्त्राचा प्रकार विचारांवर अधिक लक्ष देते. पुढील प्रश्न, मनोदशा विकार म्हणजे काय? मूड डिसऑर्डर म्हणजे काय? नैराश्य आणि उन्मादासारखे विकार, तणावाचे विकार, फक्त चिंता विकार की शारीरिक विकार? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नैराश्य आणि उन्मादासारखे विकार म्हणजेच मनोदशा विकार. विद्यार्थी मित्रांनो, फिजिओथेरपिस्ट भौतिकोपचार तज्ज्ञ हे जे मटेरियल तयार केलं आहे ज्यामध्ये 1300+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 299. याकरता तुम्ही व्हॉट्सअप लगेचच करायचं आहे 9356256034 या क्रमांकावर. तसेच नॉन टेक्निकल मटेरियल जर आपल्याला पाहिजे असेल तर ते देखील उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकाराचे प्रश्न, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न सोबत अधिनियमाचे PDF provide करतोय. सामान्य ज्ञान 4700 मल्टिपल चॉईस क्वेश्चन ज्यामध्ये सर्व सिलेबस कव्हर होईल. चालू घडामोडीच्या PDF तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. सराव प्रश्नपत्रिका आहेत, फुल लेंथ टेस्ट आहेत. TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक या टॉपिकवर प्रश्न आहेत. मराठी व्याकरणाचे 1800 प्रश्न प्लस नोट्स, इंग्लिश ग्रामरचे 1100 प्रश्न आणि ॲप्टिट्यूडचे 1300 प्रश्न PDF स्वरूपात प्रोव्हाइड करतोय. याचा तुम्हाला गुगल ड्राईव्ह ॲक्सेस भेटेल. 18,500+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 499. तर आजच परचेस करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. याचा फायदा काय होईल, तुम्हाला या PDF file भेटतीलच, सोबत प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट देखील भेटतील. ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत, तसेच तुम्हाला ऑल इंडिया रँक देखील समजेल. तर हे मटेरियल तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. दोन्ही मटेरियल जर सोबत घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी ऑफर देखील दिली जाईल. तर आजच तुम्ही व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्याला देखील आपण जॉईन करू शकता. Thank you.